मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणते बरं का. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अग दळणा दुरडीचा शिजी सांगती या गाव ये जा, शिजी सांगती या गाये जा, माझ्या परवरी बघावये जा, माझ्या प्रवरी बघावये जा. शिजी सांगती आगाये जा, राघो मैनाच्या पंग येती, राघू मैनाच्या पंग येती, माझ्या परवरी बघावये जा, माझ्या परवरी बघावये जा. हातात व कोर कुल वाट धरिती मळेची, वाट धरिती मळेची, राधा चुलते लळे वयेची, राधा व चुलते छालळे वयेची, वाट व धरिती मळेची, साळू मैना राधा माझी, साळू मैना राधा माझी, राधा चुलते छालळे वयेची, राधा व चुलत्या छालळे वयेची. हे ग माझ्या दाराऊनी कोण गेला श्रुतीवान, कोण गेला व श्रुतीवान, हिरवाव मंदिल गोराव पान, हिरवा मंदिल गोराव पान, कोण व गेला सुरतीवान, एवढा राजस बंधू माझा, एवढा राजस बंधू माझा. हिरवा मंदिल गोराव पान, हिरवाव मंदिल गोराव पान. आव अंग नातव उभा अंगण व दिश शोभा, आणि अंगण दिश शोभा. खन माझ्यान चुळी व जोगा, खनव माझ्या व चुळी व जोगा. आवधोतरचा सोगा हाय व गळेत जान येव, हाय व गळेत जान येव. वाणी व म्हणू का बाम वयेन, वाणी म्हणू का बाम वयेन. हाय किव गळेत जान येव, बाहू भाचेली मन माझ्या, बाहू भाचेली मन माझ्या. वाणी म्हणू का बाम वयेन, वाणी व म्हणू का बाम वयेन. धन्यवाद.